कोरोना काळात सेवा दिली तरी सरकारला जाग आली नाही. न्याय द्या, न्याय द्या, मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री न्याय द्या अशा घोषणांनी गेल्या काही दिवसांपासून कळवण उपजिल्हा रुग्णालय परिसर दणाणून गेला आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांनी समायोजन आणि विविध प्रलंबित मागण्यांसाठी मंगळवारपासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केले असून मंगळवारी 2 सप्टेंबर रोजी आंदोलनाचा 15वा दिवस सुरू आहे. शासनाने 14 मार्च 2024 रोजी राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत समाविष्ट करण्याबाबत शासन निर्णय घेतला होता. मात्र 1.5 वर्ष उलटूनही या निर्णयाची अंमलबजावणी झालेली नाही. याशिवाय मानधन वाढ, लॉयल्टी बोनस, EPF विमा योजना, बदली धोरण यासारख्या अनेक मागण्या अद्याप प्रलंबित आहेत. दिनांक 8 आणि 10 जुलै रोजी आरोग्यमंत्री यांनी संघटनेच्या शिष्टमंडळाला आश्वासन दिले होते, पण त्याची पूर्तता न झाल्याने आम्ही बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केले आहे, असे आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केले. या आंदोलनामुळे उपजिल्हा रुग्णालय तसेच उपकेंद्रातील जननी शिशु सुरक्षा योजना, जिल्हा आरंभिक हस्तक्षेप केंद्र, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, विशेष नवजात शिशु काळजी युनिट, नवजात शिशु स्थिरीकरण युनिट, रक्तपेढी, डायलिसिस विभाग, लसीकरण सत्र तसेच विविध ऑनलाईन व ऑफलाईन कामकाज गेल्या 15 दिवसांपासून पूर्णपणे ठप्प आहे. परिणामी रुग्णांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. या आंदोलनामुळे नियमित कर्मचाऱ्यांवर ताण आला असून मनुष्यबळाअभावी रुग्णसेवा काही अंशी ठप्प झाली आहे. शासनाने तातडीने या मागण्यांचा विचार करावा, अन्यथा आरोग्य व्यवस्थेवर गंभीर परिणाम होईल, असा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
नमस्कार, मी वैभव पवार आणि आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. आपण आलो आहेत कळवण शहरातील कळवण उपजिल्हा रुग्णालयात. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत जे कर्मचारी कार्यरत आहेत यांचं गेल्या काही दिवसांपासून या ठिकाणी बेमुदत आंदोलन सुरू आहे आणि आपण आज त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत, काय नेमकं कशासाठी त्यांचं आंदोलन सुरू आहे या संदर्भात आपण त्यांच्याकडून त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या जाणून घेणार आहोत. मॅडम, काय सांगाल, गेल्या किती दिवसापासून हे तुमचं आंदोलन सुरू आहे, नेमकं काय तुमच्या मागण्या आहेत, काय सांगा?
आम्ही जवळपास 14 दिवस झाले आज संपासाठी बसलो आहे. आमची मागणी अशी झाली की सरकारने आजपर्यंत आमच्या कुठल्याही मागण्या पूर्ण केलेल्या नाही. गेल्या 18 महिन्यापूर्वी त्यांनी आम्हाला GR दिला की समायोजन केलं जाईल, पण अजूनही त्या समायोजनवर कुठल्याही प्रकारचं आश्वासन किंवा करतो हे असं काही झालेलं नाही. त्यामुळे आम्ही 10 जुलै आणि 11 जुलै असे 2 दिवस संप पुकारला होता. म्हणजे त्यांना आम्ही लक्षवेधी 2 दिवसाचा संप केला होता, पण त्यानंतरही त्यांनी आम्हाला काही साथ दिली नाही किंवा आमच्याकडे लक्ष दिलं नाही. त्यामुळे आम्ही आज गेल्या 19 ऑगस्टपासून आजपर्यंत आमचा 14वा दिवस बसलेलोच आहे. आमच्या 18 मागण्या आहे. 18पैकी कमीत कमी आमच्या 4-5 प्रमुख मागण्या तरी पूर्ण केलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं समायोजन, पेमेंट वाढ. जर तुम्ही लाडक्या बहिणींना 1500 रुपये देऊ शकता, त्यांना 1500 नंतर टप्पा आला 3000चा, 3500चा, 7000चा. तुम्ही जर त्यांना एवढं घरी बसल्यावर तुम्ही जर शासन लाडक्या बहिणींना पैसा देऊ शकतो, तर आमच्या भगिनी कोविडमध्ये सेवा देऊन दिवस रात्र करून घराची काळजी न करता सर्व रुग्णांची काळजी करून त्या जर इथे सेवा देत होत्या 12 तास 24 तास अशाप्रमाणे कंत्राटी कर्मचाऱ्यांवरच जोर होता. कोविडमध्ये फक्त कंत्राटी कर्मचारी त्यांच्यावर जोर होता, त्यांच्याकडे बघितलं जात नाही आमचे. आणि आम्हाला सांगतात ड्युट्या करा, ड्युट्या करा, ड्युट्या करा. कंत्राटी कर्मचारी फक्त ड्युटीसाठी, त्यांना पेमेंट देतात 10, 12, 15 हजार. 20-20 वर्ष सेवा झाली, 15-15 हजारावर घर कसं चालणार आहे आमचं? आणि त्यातल्या त्यात ते 15-20 हजार पेमेंट देतात तर देतात, तोही महिन्याला देत नाही, त्याला 4-4 महिने लागतात, त्यावेळेस आमचे पेमेंट होतात. आमचं घर कसं चालणार?
तुम्हाला या ज्या राष्ट्रीय आरोग्य अभियानात तुम्ही किती वर्षापासून काम करतायत? काय?
मला आज जवळपास 17 वर्ष कंप्लीट झाले, मला 18 वर्ष चालू आहे, तर 17 वर्ष कंप्लीट झाले, कंत्राटी म्हणूनच आहेत माझ्या.
17 वर्षे झाले तरी पण तुम्ही आता कंत्राट तत्वावर. शासनाने काही दिवसांपूर्वी काही निर्णय, तुम्ही जे म्हटलात निर्णय काढला होता,
शासनाने तोच निर्णय जवळपास 14 मार्च 2024ला GR काढला की तुम्हाला समायोजन केलं जाईल, पण आजपर्यंत त्या GRचा काही उल्लेखच नाही, त्यांनी बघितलंच नाही. म्हणून आम्ही परत संपावर उतरलो आणि हा संप असाच चालू राहणार जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत संप चालूच राहणार, चालूच राहणार, चालूच राहणार.
ज्या काही तुम्ही 18 मागण्या नमूद केलेल्या आहेत त्यापैकी प्रमुख ज्या ज्या मागण्या आहेत त्या तुम्ही 4 सांगितल्या, उर्वरित काय मागण्या आहेत तुमच्या?
बरोबर.
आपल्यासोबत आणखी काही महिला कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. गेल्या 14 ऑगस्टपासून तुम्ही या ठिकाणी 19 ऑगस्टपासून कळवणच्या उपजिल्हा रुग्णालयात यांचं बेमुदत आंदोलन सुरू आहे.
19.
जे काही कर्मचारी आहेत राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कळवण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत जे विविध शाखांमध्ये जे कर्मचारी काम करतायत त्यांचंही आंदोलन सुरू आहे. राज्यभरात हे तुमचं आंदोलन सुरू आहे, काय सांगा?
मी एक सांगू शकते की आमच्या जीवाला कधी काही झालं त्यासाठी आम्हाला म्हणजे काही दवाखान्यासाठी जो आर्थिक खर्च लागणार तो खर्चासाठी सुद्धा आम्ही काही इन्व्हेस्ट करू शकत नाही, कारण आमचं तुटपुंज मानधन आहे 10,000, 15,000. त्या 15,000मध्ये प्रपंच भागवायचा, काही इन्व्हेस्ट करायची, उद्या काही जीवाला काही झालं तर त्याच्यासाठी आम्हाला ते विमा कवच म्हणून काहीतरी लागू झालं पाहिजे, शासनाने केलं पाहिजे. त्याच्यासाठी ती आमच्या 18 मागणींमध्ये ती एक आमचा मुद्दा आहे की आम्हाला PF लागू केला पाहिजे. आमच्या काही कर्मचाऱ्यांना आहे तर काही कर्मचाऱ्यांना नाही आहे, तो पण लागू करावा. आणि समान वेतन समान काम करून घेतात तसं समान वेतनही दिलं पाहिजे शासनाने आम्हाला. त्याच्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहोत.
अजून कुठलं बदली धोरण हे झालं पाहिजे. काही मुली म्हणजे कॉन्ट्रॅक्टच्या बेसने त्या 10,000 च्या पगारासाठी, त्या मानधनासाठी दुसऱ्या जिल्ह्यातनं दुसऱ्या जिल्ह्यामध्ये ड्युटी करतायत. म्हणजे आमच्यामध्ये सुद्धा बसलेल्या मुली आहेत दुसऱ्या जिल्ह्यामधल्या, त्या मुलींची सुद्धा स्वतःच्या जिल्ह्यामध्ये, स्वतःच्या तालुक्यामध्ये कुठेतरी बदली झाली पाहिजे. त्या बदली धोरणही शासनाने लक्षात घेतलं पाहिजे आणि ते मार्गी लावून ते आमचे काही 18 मुद्दे आहेत, 18 मागण्या आहेत, त्या 18 मधून तर नाही काही तर आमच्या ठराविक मागण्या त्या पूर्ण केल्या पाहिजे शासनाने, हे त्यांना आम्ही आवाहन करतो.
ही जी तुमची समायोजनाची कृती समिती आहे, पूर्ण राज्यात हे तुमचं आंदोलन सुरू आहे. आरोग्यमंत्र्यांशी तुमची चर्चा झाली का? नेमकं त्यांनी काय तुम्हाला प्रतिसाद दिला?
आम्ही प्रत्येक वेळी म्हणजे दर 2 वर्षात 1 वर्षात आमचं आंदोलन हे चालूच असतं. संघटनेने बऱ्याचशा वेळेला निवेदनही दिलेले आहे मंत्र्यांना, ते आश्वासन देता तुमची पुढच्या महिन्याला ह्या तारखेला बैठक असेल, पुढे ह्या महिन्या अजून 8 दिवसात ह्या तारखेला ही बैठक असेल, इतक्या वाजता असेल. आम्ही प्रतीक्षेत असतो की ही आमची बैठक आज काहीतरी मार्गी लागेल, आम्हाला काहीतरी अपेक्षित फळ आमच्या पदरात पडेल. आम्ही त्या अपेक्षेने त्या तारखेची आणि त्या वेळेची वाट बघत असतो. पण तरी ते मुख्यमंत्री आणि महोदयांनी कुठलंच काही आमची ही गोष्ट मनावर न घेता आमच्या बैठक आपण विस्कळीत केलेल्या आहेत आणि बैठक फक्त लावतोय लावतोय म्हणतात आणि त्यावेळेस हजर नसतात आणि ती बैठक आमची कुठलीच कधीच झालेली नाहीये. आमच्याकडनं फक्त काम करून घेतात, आमच्या बैठका लावत नाही ते.
आपल्यासोबत हे जे कर्मचारी आहेत यांचं हे कळवण शहरातील तालुका स्तरावर जे कळवण उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी त्यांचं आंदोलन सुरू आहे. दादा, काय सांगाल, या ठिकाणी जे कर्मचारी आहेत हे फक्त कळवण उपजिल्हा रुग्णालयातीलच नव्हे तर इतर काही जे उपकेंद्र वगैरे असेल यांचे देखील कर्मचारी आहेत का? आणि जे कळवण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेले कर्मचारी आणि इतर कुठले कुठले जे जागा आहेत किंवा जे पद आहेत यांचं जे आंदोलन सुरू आहे?
तर पंचायत समितीमार्फत जे उपकेंद्र आहेत, जिल्हा परिषद अंतर्गत जे उपकेंद्र आहेत, त्या केंद्रावरचे जे आशा आपलं हे जे NM आहेत ते NM सर्व टोटल आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. त्याच्यानंतर उपजिल्हा रुग्णालयाचे जसं जे कर्मचारी आहेत, कंत्राटी कर्मचारी, ते पण 100% उतरलेले आहेत आणि सगळे कंत्राटी कर्मचारी जे डिपार्टमेंट आहेत ते टोटली बंद आहेत आजपर्यंत सगळे बंद आहेत.
19 ऑगस्टपासून तुमचं आंदोलन सुरू आहे. मग या RBSK वगैरे जे तुमचं सगळ्या शाखा हे आहेत, कळवण उपजिल्हा रुग्णालयातील जे तुमचे कर्मचारी सेवा देत आहेत ती सेवा आता पूर्णतः बंद आहे.
हो, पूर्णतः बंद आहे. जे जे परमनंट लोक आहेत त्यांच्यावरती ती सेवा चालू आहे, पण ती सेवा आहे पूर्णपणे म्हणजे पूर्णपणे त्यांना होत नाही आहे. ती ते सेवा देण्यामध्ये त्यांना अडथळा निर्माण होतो आहे. मनुष्यबळ त्यांच्याकडे कमी कमी पडतो आहे, म्हणून त्यांना खूप सेवेसाठी अडथळा मोठ्या प्रमाणात येत आहे. म्हणून आमच्या सरकारला एवढीच विनंती आहे कळकळीची की आमच्या मागण्या ज्या आहेत ज्या लवकरात लवकर त्यांनी पूर्ण करावे आणि जे कर्मचारी आहेत, जे NRHM कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्यांच्या भावनांची खेळू नये. कसं आहे, जर आमच्यावर हा वरती वर्षानुवर्षे हा अन्याय होत आहे तर हा अन्याय त्यांनी बंद करावा. कारण सरकार हा टोपी फिरवण्याचं काम करत आहे. कारण जो परमनंट कर्मचारी हा तोच काम करतो, आम्ही पण तेच काम करतो. आणि ते त्यांना जेवढं सर्व्हिस असतात ते त्या सर्व्हिस आम्हाला पण द्यायला पाहिजे. तर आमच्या ह्या मागण्या त्यांनी करायला पाहिजे, आमच्या भावनांची न खेळता. कारण कसं आहे, आमच्या भावनांची खेळता खेळता आमची फॅमिलीची भावनासुद्धा त्याच्यात विस्कळीत होत, दुखवल्या जातात. आमच्या फॅमिलीच्या इच्छा असतात किंवा काही अडचणी असतात, दुःखाच्या अडचणी असतात, त्या पूर्ण होतच नाही. एवढ्या तुटपुंच्या पगारामध्ये अजिबात होत नाही. तर
सोबत आणखी या अभियानात काम करणारे कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, तुम्ही कुठल्या विभागात काम करतायत, कधीपासून काम करतायत, नाव काय तुमचं?
माझं नाव निकिता वानखेडे. मी बुलढाणा जिल्ह्यातून SDH कळवण SNC विभागामध्ये कार्यरत आहे. जवळजवळ मला आणि माझ्या स्टाफला स्पेशल SNC युनिटला 3 वर्ष पूर्ण होतील, चौथं वर्ष लागेल. आणि माझे इतर कर्मचारी वर्ग हे 2 वर्षापासून वरचे झालेले आहे. इथे मला कोणाबद्दल कंपॅरिझन करायचं नाही आहे, परंतु एवढं सांगते की जो परमानंट स्टाफ आहे तो तीच काळजी देतो बाळांना, जो परमानंट स्टाफ आहे तो पण डिलिव्हरी करतो आणि माझा स्टाफसुद्धा तीच डिलिव्हरी करतो. सांगायचं एवढंच की जे ते काळजी घेतात ते माझा स्टाफही काळजी घेतो. मग कंपॅरिझन करायचं नाही कोणाबद्दल, सांगायचं एवढंच की आमचं एवढंशा पगारात आम्ही काय करणार. दिवाळी दसरा आला की आम्हाला पगाराची वाट बघावं लागते, आला पण तर त्यामध्ये काय करायचं. आम्ही एवढ्या जिल्ह्यामधून आम्ही इथे पोट भरण्यासाठी आलो हे म्हणायला पण हरकत नाही. ठीक आहे. <laughs>
किती मानधन आहे तुम्हाला? तुम्ही बुलढाण्यावरून नाशिकच्या कळवण या ठिकाणी सेवा देतायत, मानधन किती आहे तुम्हाला, किती वर्ष या ठिकाणी झाले?
3 वर्ष जवळजवळ पूर्ण होण्यात आले तरी आम्हाला 20-21 हजार पगार पडतो. तर तीच आमची मागणी आहे. आमच्याकडे, आमच्या पगाराकडे व आमच्या कामाकडे बघून सुद्धा आमचं वेतनवाढ करावं, समान काम समान वेतन करावं व समायोजन करून घ्यावं, बस हीच विनंती.
कर्मचाऱ्यांशी आपण संवाद साधूया, नेमकं त्यांच्या मागण्या काय आहेत. त्यांच्या मागण्यांसाठी गेल्या 19 ऑगस्टपासून हे आंदोलनाला बसले आहेत. कळवण उपजिल्हा रुग्णालयाच्या बाहेर यांचं बेमुदत आंदोलन सुरू आहे. मॅडम, काय सांगाल, काय नेमकं मागण्या आहेत, कशासाठी तुमचं हे आंदोलन सुरू आहे, काय नेमकं मागण्या आहेत?
मी उपकेंद्र लेवलची ओतूर PHC वरून सिस्टर बोलते. तर तळागाळातून मुंबईपासून तर फार खेड्यांपर्यंत सर्वच NRHM staff हा संपात उतरलेला आहे. तर लसीकरण जे असतात तर पेशंटला तात्काळात थांबावं लागतं आहे. डिलेवऱ्या करतोय, जर खेडोपाडी त्यांना गाड्या नसतात त्या ठिकाणी आम्ही जाऊन डिलेवरी करतो. तर त्या ठिकाणी एका उपकेंद्राला एक NRHMची स्टाफ, सध्या परमनंटचा स्टाफही कमी आहे, तर त्या ठिकाणी अक्षरशः कुलूप लागलेलं आहे. आणि SDHच्या ठिकाणी जे लहान पोरांपासून तर RBSK, जे डॉक्टर, फार्मासिस्ट, लॅब टेक्निशियन सर्व स्टाफ हा संपात उतरलेला आहे. आणि पेशंटचं खूपच हाल होत आहे त्या ठिकाणी. आणि जे खेड्यातले मनुष्यबळ कमी पडतं आहे आणि 2023मध्ये जो सरकारने GR काढला 10 वर्षावरील आम्ही पूर्ण करू असं, तर सरकारने त्याच्यावरती काहीच अंमलबजावणी केलेली नाही आहे आणि सरकारने लवकरात लवकर कालबद्धता ही ठरवून द्यावी आणि आम्हाला चॉकलेट दाखवण्याचं काम हे सरकारने करू नये. ते लवकरात लवकर कालबद्धता ठरवून आणि बाकीच्यांना जे 10 वर्ष पूर्ण झालेल्या नाही आहेत तर त्यांना समान काम समान वेतन द्यावं, हीच माझी एक इच्छा आहे.
शासनाने काही असा निर्णय घेतला होता की 10 वर्षे पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना शासनात
हो, GR आहे. तर सरकार कोर्टाकडून तो GR आहे, सरकारने त्या GRची ही अंमलबजावणी केलेली नाही. आम्ही त्या GRला लागूनच भांडतोय की सरकारकडनं दुसरे काही हक्क आम्ही मागत नाही, जे आमच्या हक्काचे आहेत ते सरकारकडे मागतोय. तर सरकारने ते लवकरात लवकर पूर्ण करावी ही आमची मागणी. समान काम समान वेतन दिलं पाहिजे आणि समायोजन हे आमचं लवकरात लवकर केलं पाहिजे. हां, आमचा हक्क हा आम्हाला लवकरात लवकर सरकारने दिला पाहिजे.
आणखी काही कर्मचाऱ्यांशी आपण संवाद साधूया. मॅडम, काय सांगाल, तुम्ही कुठे काम करतायत, काय आपली पोस्ट आहे, काय?
हां, मी उपकेंद्र लेवलला का स्टाफ आहे सर. मला 15 वर्ष पूर्ण झालेले आहे. पण मग सर, आम्ही अक्षरशः तटपुंज पगारावर काम करतोय, म्हणजे 5,000पासून आम्ही काम करतोय. या शासनाने आम्हाला खूप फसवलंय. आम्हाला प्रत्येक वेळेस सांगतो की आम्ही तुम्हाला परमनंट करू, आम्ही जे काही भगिनी आहेत त्यांना 10 वर्षाच्या आतील आहे त्यांना पगारवाढ करू. चार चार आमच्याकडे याद्या मागितल्या, नाव मागितले, आम्ही सगळं दिलं, काहीच दिलं नाही या शासनाने आम्हाला.
पण अद्याप कारवाई झाली?
अद्याप काहीच नाही झालेलं आहे या शासनाने आमच्यावर काहीच केलं नाही. अक्षरशः आम्ही उपकेंद्र लेवलला आम्ही तळागाळात जाऊन लसीकरण करतो, जे म्हणजे डिलिव्हऱ्या करतो आम्ही, जे परमनंट लोक कामं करतात तेच काम आम्ही आज रोजी बी करत आहे. फक्त आता आज 14वा दिवस आहे, 14व्या दिवसापासून आम्ही पूर्णपणे संपावर आहे. तर शासनाने आमची दखल घ्यावी. आणि कोविड काळात आम्ही आमच्या जीवाची स्वतःची पर्वा काहीच केली नाही, आमच्या कुटुंबाची पर्वा केलेली नाही आहे, तरी आम्ही 24-24 तास ड्युट्या केलेल्या आहे, तरी या शासनाला जाग येत नाही.
आपण जर बघितलं तर गेल्या 14 दिवसापासून संबंध महाराष्ट्रभर राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत जे पद आहेत, जे पदांवरती काम करणारे जे कर्मचारी आहेत यांचं बेमुदत आंदोलन सुरू आहे. यांच्या मागण्या आहेत, जे शासनाने आम्हाला आश्वासन दिलं आहे की 10 वर्षे पूर्ण झालेले जे कर्मचारी आहेत यांना शासकीय सेवेत समायोजन करणे, ज्यांच्या 10 वर्षे पूर्ण झालेले नाहीत मात्र हे कंत्राटी तत्वावर काम करतात यांना समान काम समान वेतन दिलं गेलं पाहिजे, अशा ज्या काही मागण्या आहेत यांच्या या प्रमुख मागण्या आहेत. शासनाने याची अंमलबजावणी करून आम्हाला शासकीय सेवेत रुजू करून घ्यावे अशा यांच्या प्रमुख मागण्या आहेत. खरं तर बघितलं तर कोरोना काळात अतिशय खडतर असा प्रसंग होता, जीवाची पर्वा न करता या कर्मचाऱ्यांनी, कंत्राटी जे कर्मचारी आहेत यांनी देखील आपल्या जीवाची आपल्या कुटुंबाची पर्वा न करता सेवा दिली. मात्र त्या काळात देखील अतिशय जो प्रसंग होता खडतर होता, या काळात देखील यांनी उभं राहून त्या ठिकाणी काम केलेलं आहे. या यांच्या आंदोलनामुळे जे काही आरोग्य व्यवस्था आहे या आरोग्य व्यवस्था देखील आपल्याला कोलमडलेले दिसून येत आहे. जे कंत्राटी कर्मचारी काम करतात. याचा संपूर्ण ताण आता जे परमनंट कर्मचारी आहे यांच्यावर आलेला आहे. खरं तर हे कर्मचारी आपण जर बघितले तर यांचा कामांचा आढावा घेतला तर प्रसूती असेल, लसीकरण असेल, नवजात बाळांची काळजी असेल, असे विविध कामं या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत जे पदे भरले आहेत यांच्या माध्यमातून केली जात आहेत. मात्र यांच्या ज्या मागण्या आहेत, गेल्या काही वर्षांपूर्वी शासनाने यांना आश्वासित देखील केलं होतं की जे काही 10 वर्षे पूर्ण झालेले कर्मचारी आहेत यांना आम्ही कायमस्वरूपी शासकीय सेवेत रुजू करून घेऊ. तसे काही शासन निर्णय देखील झाल्याचं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. अशा विविध मागण्या होत्या. यांच्या मागण्यांसाठी गेल्या 19 ऑगस्टपासून हे कळवण उपजिल्हा रुग्णालयात हे कर्मचारी आंदोलनाला बसले आहेत. आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आमचं हे आंदोलन असंच सुरू राहील, अशा इशारा या ठिकाणी या कर्मचाऱ्यांनी दिलेला आहे. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी चेतन शिंदेसह मी वैभव पवार, कळवण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.